देशभरातील निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली असून यामुळे पोलीस प्रशासनावरील ताण मात्र आता वाढला आहे. अशातच पालघर जिल्ह्यामधील मनोरवाडा भिवंडी या मार्गावर धोकादायक झालेल्या पुलामुळे पालघर पोलीस दलावर आणखीनच ताण वाढल्याचे पाहायला मिळते. मनोरवाडा भिवंडी महामार्गावरील अवजड वाहतूक सध्या पर्यायी मार्गाने वळवली असून जिल्ह्यात जवळपास 4 ते 5 ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभाराचा फटका पोलीस प्रशासनाला बसला असून रात्री देखील अनेक ठिकाणी पोलिसांना पहारा द्यावा लागतोय. मागील अनेक वर्षांपासून हा पूल धोकादायक झाला असताना देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने या सगळ्यांकडे दुर्लक्ष केल्याने ठिकठिकाणी बंदोबस्त लावण्याची नामुष्की जिल्हा पोलीस प्रशासनावर आली असून आधीच अनेक पोलीस ठाण्यांमध्ये कमी मनुष्यबळ असताना देखील या पोलीस कर्मचाऱ्यांना आता अतिरिक्त कामाचा बोजा उचलावा लागतोय. खरं म्हणजे आता निवडणुका तोंडावर असताना पोलीस प्रशासनाला सतर्क राहण्याची गरज असते आणि अशातच भ्रष्टाचाराने माजलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या भोंगळ कारभारामुळे पोलीस प्रशासनाला उन्हातान्हात आणि रात्री बेरात्री धावपळ करून पहारा द्यावा लागतोय. तर कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून अनेक वेळा पोलीस प्रशासन अतिरिक्त वेळ देत असल्याने आधीच मोठ्या प्रमाणात आर्थिक अडचणीचा सामना करून आपली ड्युटी निभावत असतात. मात्र अशा प्रकारे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे पोलीस प्रशासन रस्त्यावर उतरून बंदोबस्त करण्याकरिता भाग पडल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग पोलीस प्रशासनाच्या झालेला खर्च देईल का, असा सवाल आम नागरिक विचारत आहेत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.